काय गाडी आहे राव, कसली खतरनाक दिसते ही, जबरदस्त. सर, कोणती गाडी आहे ही सांगा आम्हाला पण याबद्दल काही.
ही आहे BMWची K1600 GTL.
Sir, किंमत पण जास्त असेल ना हो?
ते नवीन गाडीची किंमत आहे 50 लाख, पण मी तुम्हाला देतो 16 लाखात.
हां, बस एवढ्या कमी स्वस्तात.
होय होय,
आणि अजून Superbikes पाहिजे असतील आम्हाला.
अजून भरपूर आहेत, भरपूर आहेत माझ्या दुकानामध्ये, तुम्ही या, तुम्हाला दाखवतो. स्वागत आहे आमच्या स्टोअरमध्ये वाव Superbikes.
ही hayabusa दिसते, हिचं काय वैशिष्ट्य आहे?
Hayabusa, hayabusa म्हणजे धूम.
धूम.
धूम पिक्चर बघितलं म्हटलं तर hayabusa ही एकमेव बाईक आहे ज्यापासून सुपर बाईकचा आपला सीन क्रिएट झाला, त्यामुळे क्रेज इंडियामध्ये निर्माण झालं. तर ही गाडी आहे MH 12, 2019, single owner आहे, 2700 किलोमीटर चालली.
वा.
नवीन गाडी येते 22 लाखाला, मी देतो तुम्हाला फक्त 14.5 लाख. निंजा आहेत, निंजा 1000, जे स्पोर्ट्स टुरिंगमध्ये आहेत त्यांच्यासाठी या गाड्या आहेत. या गाड्या कावासाकीच्या आहेत, दोन्ही सिंगल ओनर आहेत. ही 2018ची आहे सिंगल ओनर, ही तुम्हाला 8.5 लाख रुपयाला आहे फक्त. ही गाडी आहे 2023, नवीन शेप, करंट शेप, म्हणजे आत्ता 1100 आली, त्याच्या आधीचा शेप, ही आहे 11.5ला.
ओके.
तर त्या वाजवी भावात तुम्हाला सिंगल ओनर आणि एवढ्या शोरूम कंडिशनमध्ये कुठं मिळणार नाही. सर, ही आहे Harley Davidsonची स्ट्रीट 750.
ओके.
2 लाखामध्ये गाडी आहे, गाडी छान आहे, 2015ची गाडी आहे, बघू शकतात मी कंपनी कंडिशनमध्ये आहे एकदम गाडी. गाडीचे एकदम प्रॉपर रनिंगमध्ये आहे गाडी, बॉडी पॅनल वगैरे सगळे एकदम प्रॉपर आहे. 2 लाखामध्ये तुम्हाला गाडी देतो, अशी डील तुम्हाला कुठंच मिळणार नाही.
या सगळ्या Superbikes आम्ही तुमच्याकडूनच का घ्यायला पाहिजेत?
हे बघा, वाव Superbikes आमचं एकमेव सुपर स्टोअर आहे जे सगळ्या गाड्याचं आम्ही सर्व्हिस हिस्ट्री बघूनच घेतो. नॉन क्रॅश, नॉन इन्शुरन्स क्लेमच्या गाड्याच घेतो, म्हणजे जो गाडीचा रेकॉर्ड क्लीन आहे, पेपर्स क्लिअर आहेत, त्यानंतर चलान काय नाहीत, पोलीस केसेस, कोर्ट केसेस काय काय जे आहे ते नाही.
ओके. बर.
म्हणजे तुम्हाला इथनं काय फायदा काय होतो, तुम्ही इथं येता, तुम्हाला पाहिजे ती गाडी बघता, फक्त प्राइस डिसाईड करून गाडी घेऊन जायचं, बाकी आम्ही सगळी तुमची काळजी घेतो.
ओके, लोनची?
लोन पण आहे आमच्याकडं.
ओके, तर अतिशय चांगली गोष्ट आहे. Superbikes म्हटलं की वाव Superbikes. व्हिजिट करा wow superbikes, Hadapsar, Pune. Contact number, address खाली दिलेला आहे. धन्यवाद निखिल साहेब.